S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
एकीकडे कोरोना महामारीने जगभर थैमान घातले आहे. अनेक व्यवसाय, कंपन्या आदी बंद असताना असंख्य परप्रांतीय कामगार हे आपल्या गावी निघून गेले. असंख्य कामगारांचे मालकवर्ग यांनी अंशाची जबाबदारी झटकल्याने असंख्य कामगार यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. मात्र याला अपवाद म्हणून केला ग्रुप समोर आलाय. कंपनी बंद असताना सुमारे अडीचशे कामगारांना अशा या संकटसमयी मदतीचा हात पुढे केला आहे. ज्या कामगारांच्या कष्टावर आपण वर्षभर उत्पन्न घेतो, उत्पादन काढतो, अशा कामगारांना वाऱ्यावर न सोडता त्यांची मदत करावी या हेतूने केला ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर किशोर शेठ केला यांनी केला ग्रुपच्या रामचंद्र नरोटे यांच्या माध्यमातून मुसळगाव औद्योगिक वसाहतीजवळ असणाऱ्या शंकरनगर, गणेशनगर, उज्ज्वलनगर भागात राहणाऱ्या केला ग्रुपच्या सुमारे अडीचशे कामगारांना प्रत्येक हजार ते पंधराशे रुपयापर्यंतचा किराणा रामचंद्र नरोटे यांनी भरून दिला. लॉकडाऊनचा काळ पुढील काळात वाढला तर पुन्हा सात ते दहा दिवसात मदत पुरवण्यात येणार आहे. वर्षभर आपल्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या कामगारांना संकटकाळी मदत करण्याच्या हेतूने केला ग्रुपने हे कार्य हाती घेतले. त्यात ऐंशी टक्के कामगार परप्रांतीय व वीस टक्के कामगार महाराष्ट्रातील आहेत. मदत वाटपेवेळी येथील स्थानिक नगरसेवक श्रीकांत जाधव व केला ग्रुपचे रामचंद्र नरोटे हे उपस्थित होते.
आज संपूर्ण जगामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे अतिशय जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्याचप्रमाणे भारतामध्ये पण त्याचा विपरीत परिणाम झालेला आहे. आज आपण बघतो शासनाने जे निर्बंध लागून दिलेले का कोणी संचारबंदी केलेली आहे, त्यामुळं अनेक कंपन्या बंद आहे. त्या कंपन्यांमध्ये जे काम करणारे जे कामगार आहे त्यांना आज घरी राहून उपासमारीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. त्यामुळं आज या ठिकाणी दोनशे ते अडीचशे वर्कर आमच्याकडे, आम्ही या वार्डातले नगरसेवक असल्यामुळे त्यामुळे आमच्याकडे हे लोक दररोज येतात किंवा आम्हाला खाण्याचा प्रॉब्लेम आहे, कंपनी बंद असल्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचा किराणा मिळत नाही, रूम मालक आम्हाला रूम भाडं मागतात.
कंपनीतले जेवढे वर्कर लोक आहेत या केला ग्रुपमध्ये त्या सर्वांना हजार रुपयेपर्यंत किराणा सध्या देण्याचं आम्ही ठरवलं आहे केला ग्रुपच्या वतीने. त्यानंतर अजूनच जर लॉकडाऊन वाढलं आणि गरज पडली तर प्रत्येक कामगारांना आम्ही अजून मदत करण्या.
यावेळी येथील कामगारांनी प्रभागातील नगरसेविका प्रतिभा नरोटे व नगरसेवक श्रीकांत जाधव यांना आपले घरमालक घरभाड्यासाठी तगादा लावित असल्याची तक्रार करता ही समस्या दोन्ही नगरसेवकांनी सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे यांना सांगताच त्यांनी तात्काळ संबंधित घरमालकांना परिस्थितीची जाणीव करून देत घरभाड्यासाठी कोणत्याही कामगाराला तगादा लावू नये अशा सूचना करत कंपनी सुरू होताच सर्वांचे घरभाडे मिळणार असल्याची ग्वाही यावेळी रामचंद्र नरोटे यांनी दिली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.